महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनी स्थापिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा शेहेचाळीसावा दिवस आहे. आज तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत पंडित वग्ग गाथा क्रमांक एक. आजपासून पंडित वग्गाला सुरुवात झालेली आहे. निधीन व पवत्तार य पस्से वज दस्सीन निगय्यवादी मेधावी तादिस्स पंडित भजे तादिस भज मानवस्य सेय होती न पापियो. अर्थात जो दोषाची बाजू दाखविणाऱ्याला संपत्तीच्या अस्तित्वासम समजतो, मनोनिग्रही, प्रज्ञावान, बुद्धिवान सारख्याची संगत करतो, तशा चित्ताच्या संगाने भलेच होते, श्रेष्ठ होते, वाईट होत नाही. आजपासून आपण पंडित वग्ग ही गाथा पाहत आहोत. बौद्ध धम्मातील महत्त्वपूर्ण ग्रंथ धम्मपदात ही गाथा आलेली आहे. या गाथेतील पंडित हा शब्द मूलतः विचारवंत, प्रज्ञावंत, बुद्धिवंत, मनोनिग्रही, आचरणशील, एकांतप्रिय, ध्यानमग्न, निर्वाणाकडे वाटचाल करणारा अनासक्त व्यक्ती यांच्यासाठी वापरलेली ही संज्ञा आहे. ही संज्ञा निव्वळ गुणग्राहक म्हणून वापरली आहे. अशा गुणांचा संग्रह असणारी व्यक्ती पितृतुल्य, गुरुतुल्य असते. म्हणून पंडित वग्ग संपेपर्यंत हीच व्याख्या मनात असावी. आता आजच्या गाथेविषयी बोलताना अतिशय गुणग्राहकता धारण करावी लागत आहे. दोषाची बाजू दाखवणारा अर्थात तो फक्त निंदक नसतोच कधी, तर मोकळ्या मनाने सुधारणा घडवून आणण्यासाठी जो दोष दाखवतो तो व्यक्ती आपल्यासाठी एक संपत्ती आहे हे समजावे. तो व्यक्ती जर आपले दोष कमी करत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, त्यामुळे आपली स्थिती सुधारते.
मग ती मानसिक स्थिती असो, वाचिक स्थिती असो, शारीरिक स्थिती असो किंवा भावनिक वा आर्थिक वा संसारिक, सर्व परिस्थितीत तो आपले दोष दूर करून आपल्याला मुक्तपणे राहण्यासाठी मदत करतो. जो दोष दाखवतो तोच दोष संपवायलाही मार्गदर्शन करतो. म्हणून अशी व्यक्ती आपल्यासाठी धनदौलतीपेक्षा श्रेष्ठ आहे. अर्थात सोन्यासारखी माणसं म्हणतात ते यालाच. आपणही संगत धरताना, सोबत करताना जी व्यक्ती निवडत आहोत ती पुढील गुणांनी संपन्न असावी. पहिला गुण म्हणजे मनोनिग्रह. मनात विचार जो कुशल विचार आहे त्या बाबतीत तो रात्रंदिवस आग्रही असतो. त्याबाबत मनात किंतु आणि परंतु येऊ देत नाही. मनाला प्रदूषणापासून मुक्त ठेवतो, म्हणजे वैचारिक, भावनिक, वाचिक, शारीरिक सर्व प्रकारच्या प्रदूषणापासून मुक्त ठेवतो. हाच त्याचा मनोनिग्रही गुण होय. दुसरा गुण हा प्रज्ञावान असणे होय. कुशल अकुशलाचे ज्ञान, लाभ हानीची जाणीव, सत्य असत्यातील फरक, बुद्धगुणांचे स्मरण, ध्यान, चिंतन, मनन ही बुद्ध प्रज्ञावंतांची सर्व लक्षणे त्याच्यामध्ये हजर असतात. तिसरा गुण बुद्धिमान, अर्थात प्रतिक्षण वर्तमानात राहून भूत व भविष्य याविषयी जाणणे होय. गूढ धम्मतत्वांना आत्मसात करून त्यावर जगास मार्गदर्शन करणे होय. अशा अलौकिक चित्ताची व्यक्ती भेटणे वा सोबत असणे हे फार महत्त्वाचे आहे, फार बहुमोल आहे. कोहिनूर हिरा जो जगात किमती समजला जातो त्यापेक्षा हजार पटीने जास्त महत्त्वाची, जास्त किमत किमती व्यक्ती ही असते. अशा कुशलचित्त व्यक्तीच्या सोबतीने आयुष्य श्रेष्ठ पदाला पोहोचते, आयुष्याचे संपूर्णतः भले होते आणि सर्व वाईट गोष्टी टळतात, सगळे अनर्थसुद्धा टळतात. म्हणूनच तथागत गौतम बुद्धांनी पंडितवग्ग गाथा क्रमांक एकमध्ये म्हटले आहे की जो दोषांची बाजू दाखविणाऱ्याला संपत्तीच्या अस्तित्वासमान मानतो, मनोनिग्रही असणाऱ्या प्रज्ञावंत बुद्धिवंतांची संगत करतो, तशा चित्ताच्या संगाने त्याचे श्रेष्ठच होते, भले होते, वाईट होत नाही. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.